नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये कांदा दराबाबत महत्त्वाची बातमी तसेच कांद्याच्या उत्पादनामध्ये 30 ते 40% घट होण्याचा अंदाज देखील व्यक्त केला आहे. तर सविस्तर माहिती जाणून घेऊया. तर या कारणामुळे यावर्षी कांद्याला चांगला भाव मिळण्याची शक्यता देखील आहे. पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब ह्या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील रिपोर्ट सविस्तरपणे. नाशिक जिल्ह्यातील उन्हाळी कांदा काढणीस वेग आला असून बाजार समित्यांमध्ये आवक वाढली आहे. मागच्या 15 दिवसात 3 लाख टन कांद्याची आवक झाली. नाशिक बाजार समितीत 15 दिवसापासून कांदा विक्री सुरू झाली. त्यात सुट्टीचे 3 दिवस वगळता जवळपास 25,000 क्विंटल कांद्याची आवक झाली आहे. गतवर्षीच्या तुलनेत यंदा उन्हाळी कांदा लागवड क्षेत्रात 40% घट झाली आहे. काही दिवसापासून कांदा दरात घसरण झाली होती. आता कुठे समाधानकारक भाव मिळत आहे. मात्र लागवडीचा एकूण खर्च पाहता अजून भाव वाढवणे अपेक्षित आहे. उन्हाळी कांद्याची लागवड नोव्हेंबर ते जानेवारी दरम्यान होते आणि काढणी मार्चमध्ये सुरू होते. आता उन्हाळी कांदा लागवड संपली आहे. गेल्या वर्षी उत्तर महाराष्ट्रातील 4 जिल्ह्यात उन्हाळी कांदा लागवडीचे क्षेत्र 2.50 लाख हेक्टर होते. त्यात एकट्या नाशिक जिल्ह्यातील 2.21 लाख हेक्टर होते आणि उत्पादन 53 लाख टन होते. बागलाण तालुक्यात पश्चिम पट्ट्यासह कळवण, सटाणा, मालेगाव परिसरात तापमानाचा पारा 35 ते 40च्या आसपास गेल्याने उन्हाळ्याच्या झळा तीव्र झाल्या आहेत. नाशिक जिल्ह्यातील कांद्याचे आगार म्हणून ओळखली असलेल्या कळवण, सटाणा, मालेगाव, देवळा तालुक्यात सध्या उन्हाळ कांद्याची काढणी सुरू आहे. मागील वर्षी पावसाची तूट असल्याने दरवर्षीच्या तुलनेत सरासरी उत्पादनात 30 ते 40% घट होण्याचा अंदाज शेतकऱ्यांनी व्यक्त केला आहे. दुपारच्या वेळेस उन्हाच्या झळा चांगल्याच जाणवत असून तापलेली जमीन व त्यातून निघणाऱ्या तप्त झळा यामुळे शेतात काम करणाऱ्या महिला व पुरुषांच्या अंगाची लाही लाही होत आहे. काढणीस आलेला कांदा पीक उन्हाच्या चटक्याने करपू नये म्हणून शेतकरी कांद्याची पात व उसाच्या पाष्टाचा वापर करताना दिसत आहे. काही ठिकाणी शेतातून कांदा काढून लगेच चाळीत भरणाऱ्यावर भर दिला जात असल्याचे चित्र उन्हाच्या घटक्याने शेतातील पिकेही पाणी कमी पडल्याने सुकताना दिसत आहे. 2 दिवसानंतर 2186 क्विंटल आवक. शनिवारी ते रविवारी 2 दिवस नाशिक कृषी उत्पन्न बाजार समितीत सुट्ट्या असल्याने सोमवारी कांद्याची चांगली आवक झाली. एका दिवसात 2286 क्विंटल कांदा आला. कमीत कमी 800 तर साधारण 1400 रुपये भाव मिळाला.